City News, वसा जनसेवेचा.
अवैध वाळू माफिया एवढे मस्तावले की चक्क नदीपात्रात बोटीद्वारे, जेसीबीद्वारे वाळू उत्खनन करून टिप्पर भरत आहेत. बेकायदेशीर वाळूची चोरी करून शासनाच्या नियमांना टिप्परच्या चाकाखाली तुडवण्याचे काम सर्रासपणे सुरू असल्याचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे गोली मार भेजे मे असले काम करण्यासाठी दहशत पाहिजे असते, असे गुंडगीत व संवादाचा व्हिडिओ चिखली तालुका येथील असल्याचे दिसत असून महसूल व पोलीस यंत्रणा वाळू माफियांवर कारवाई का करीत नाही? लोकप्रतिनिधींच्या मर्जीतील हा प्रकार आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यात वाळू ठेक्यांचे लिलाव झाले नाहीत, पण शहरासह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात मोठ्या प्रमाणावर छोटे मोठे बांधकाम सुरू आहेत. त्यासाठी वाळू कुठून येते हा संशोधनाचा विषय आहे. महसूल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यातील नद्यांमधून उपसा सुरूच ठेवला आहे. वारंवार कारवाई करूनही हा उपसा सुरू असल्याने लाखो रुपयांच्या महसुलावर पाणी सोडावे लागत आहे. चिखली तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोटीद्वारे व जेसीबीद्वारे वाळू उपसा सुरू असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये अनेक टिप्पर रस्त्यावरून धावताना दिसत आहे. महसूल विभागाचे काही नालायक अधिकारी प्रशासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊनही आपल्या कर्तव्याशी बेईमानी करून कारवाई करीत नसल्याचे दिसून येत असल्याने यंत्रणेच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस व महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या मूकसंमतीनंतर हा व्यवसाय सुरू असल्याचा आरोप होत आहे. काही विशिष्ट वाहनांवरच कारवाई केली जात आहे. ज्यांना राजाश्रय आहे त्यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई करण्यात पोलीस धजावत नाही. यंत्रणा लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येत असल्याचा देखील आरोप होतोय. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या संदर्भात कठोर कारवाईचा पवित्रा घ्यायला हवा. पोलीस किंवा महसूल प्रशासनाने सर्वांसाठी समान न्यायाची भूमिका ठेवावी. सदर व्हिडिओमधील सत्यता पडताळून वाळू माफियांवर कारवाई करण्यात यावी, अशी जनतेची रास्त अपेक्षा आहे. आम्ही लवकरच अवैध रेती उत्खननाचं पोस्टमॉर्टम करणार. कुठल्या रस्त्यावरून कुणाकुणाचे टिप्पर चालतात, कुठे शेकडो ब्रास रेती साठवून ठेवले, लवकरच आपल्या लोकप्रिय channels Hello Buldhana, City News व दैनिक संचलनवर. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.